कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण मज्जा पिंकची मी चित्राली अथांग समुद्राच्या समोर उभी आहे. छान अ, बोटी मस्त विहार करतायत समुद्रात, त्यामुळे तुम्हाला कळलं असेल की मी एखाद्या कोळीवाड्यात आले. तर मी worli कोळीवाड्यात आहे आणि gauri मातेचं जे आहे विसर्जनाला सुरुवात झालेली आहे. आणि इथल्या gauri म्हणजे अतिशय सुंदर, तशा तर सगळ्याच gauri सुंदर असतात, पण इथल्या गौरींची एक वेगळी विशिष्ट असतं, त्यांचे अ, सोन्याचे दागिने असतात, अगदी छान थाट असतो. आणि इथली काय पद्धत आहे ती आपण जाणून घेऊयात. सो आज आपण worli कोळीवाड्यातील gauri visarjan पाहतोय, तिकडे जातोय आणि बघतोय की कोळ्यांच्या गौरीचं विसर्जन कसं असतं. चल पाहूया. गौराईचं विसर्जन सुरू झालं आणि कोळीवाड्यातल्या गौराई म्हणजे फार खास असतात आणि छान डोक्यावरती घेऊन जाऊन मान दिला. सो हे मानाचं असतं, काय असतं?
मानाचच.
म्हणजे अशाच ने, ने, नेता का गौरींना?
हो हो हो.
असंच नेणार आणि मग विसर्जन करणार.
विसर कर
अ, आणताना कशा आणतात गौरींना?
न नाचवतच आणतो.
नाचवतच आणतात, डोक्यावरनच आणतात की अ, कशा आणल्या जातात?
हं. हो, डोक्यावर.
आणि फक्त मुखवट्याची आणि तेरड्याची असते गौर.
हो हो हो.
Okay okay.
हं.
आणि छान जर तुम्ही बघितलं तर कोळ्यांची गौर आहे, त्यामुळे आभूषणं अगदी छान, सोन्याची अ, नथ आणि सोन्याचे कान आहेत मस्त.
छान. हो.
सो हे पारंपरिक आहे.
हो.
अच्छा अच्छा, चला तर बघूया कशा होणार आहे विसर्जन, पाहणार आहोत आपण. मग काय खासियत असते? कारण की कोळ्यांची गौर म्हणजे खूप दिमागदार आणि छान आभूषणाने नटलेली आणि तिचा एक वेगळा तोरा असतो. सो काय खासियत असते गौरीची?
आम्ही जे नटतो नेहमी पारंपरिक सणांना तेच आम्ही गौराईला पण नटवतो.
ओके. आणि सगळे सोन्याचे दागिने असतात, सगळे पारंपरिक सोन्याचे दागिने,
असं हो, सगळे. पारंपरिक आम्ही जे घालतो तसंच तिला नटवतो. वेणीपासून गळ्यातल्या ह्याच्यापासून आम्ही सगळं तिला तसंच नटवतो.
सगळं येतात. आणि तेरडे सुद्धा दिसत आहेत, सो हे सुद्धा येतात तिच्यावर आणि डोक्यावर ना विसर्जनाला घेऊन जायची एक पद्धत आहे.
हो. हां, हो.
सो ती पण तुम कोळ्यांचीच पद्धत आहे, ती तशीच तुम्ही
हो, सगळी आगरी कोळ्यांची आमची सगळ्यांची सेम, मराठ्यांची सगळ्यांची एकच पद्धत आहे.
अशीच एकच पद्धत आहे की ती डोक्यावर ना तिचं विसर्जन केलं जातं.
हो. हो, आता डोक्यावरनच आणतात आणि डोक्यावरनच विसर्जन केलं जातं.
नैवेद्याची काय खासियत असते? म्हणजे एरवी नॉनव्हेज म्हणजे कोळी आणि कोळी म्हणजे नॉनव्हेज असं म्हणतात, पण या वेळेला अ, मांसाहार पूर्ण वर्जित असतो का?
हो.
कसं असते, काय असतं नैवेद्य?
प्रत्येकाच्या देवाला जसं चालतं, आमच्याकडे गोडाचं नैवेद्य दाखवतात. त्याच्यामुळे आमच्याकडे भाजी भाकरीचं, पाच सणांचं, पुरणपोळीचं नैवेद्य आमच्याकडे चालतं.
अच्छा.
त्याच्यामुळे आम्ही पुरणपोळीचं पूर्ण नैवेद्य असतं.
आणि ही पूर्ण मूर्ती आहे, तुम्ही परत वापरणार की कसं आहे?
आता ही आमचं मुकुट असतं, ते आम्ही तीन वर्षानंतर विसर्जन करतो, नाही तर आमचं पूर्ण स्टँड आणि हे पूर्ण बनवलेलं आहे. हो हो.
ओके. दोन मुखवटे दिसत आहेत, तर दोन गौरी असतात, कसे असतात?
या पारंपरिकच चालत आलेलं आहे ॲक्च्युली.
अच्छा.
माझं लग्न होण्याच्या आधी एक गवर बसवायची आमची सासूबाई.
हा हा.
आमचं माझं लग्न झाल्यानंतर मग दोन बसवायला लागले, एक त्यांची आणि एक माझी असं.
अच्छा. अच्छा, अशा दोन गौरी बसतात, त्यामुळे त्या दोघी जणी आहेत. आणि तिथे छ- छोटी मूर्ती सुद्धा दिस अच्छा, हरतालिकाची जी पुजलेली ती आत्ताच तुम्ही विसर्जित करता.
ती हरतालिकाची आहे.
बाकी काय पद्धत असते? कोळ्यांची गौर आहे, कशी आहे, काय पद्धत असते?
हे ऍक्च्युली हे जे मेन आहे ना हे, हा त्याचे ते
अ, हम्म, तेरडे.
हो, त्याची गवती नाही.
मेन, ती मेन गवर आहे.
अच्छा, आणि नैवेद्याची काय खासियत आहे?
नैवेद्य आपलं दही भात आता तिच्या सोबत बुत्ती म्हणून देतो आपण.
दही.
अच्छा.
आता बुत्ती बांधलेली आहे मा- मागे बघाल तर.
तिला जाताना.
हो, तिला निरोप देताना आपण तिच्या सोबत देतो दही भात.
येस येस. हो. किती वर्ष झाले आता हे सगळं सुरू आहे?
आता बरेच म्हणजे माझी नणंद.
आज आम्ही म्हणजे आजी आजोबा तेव्हापासनं.
अच्छा, वा वा वा. एकत्र चार गौर आल्या लाईनीत, सगळ्या एका घरातल्या?
हो, म्हणजे आम्ही अ, पुण्याचे आहेत सगळे, तर आम्ही खूप वर्षापासून एकत्रच आणतो gauri ganpati.
अच्छा, सगळ्या एकत्रच आणतात आणि त्या दिसायला पण थोड्याफार सिमिलरच आहेत.
हो हो. हो, सेमच आहेत. हो.
आणि मग दागिन्यांची सुद्धा स्पेशालिटी वेगवेगळी आहे की कशी आहे? प्रत्येकाच्या घरात वेगवेगळी आहे?
प्रत्येकाची वेगळी वेगळी, म्हणजे पण ठुशी वगैरे सगळ्यांची सेमच, नथ वगैरे सेमच.
सगळ्यांची सेमच. अच्छा, त्या काही हे असतात त्या सेम आहेत. किती वर्ष झालं आता एकत्र आणताय?
हां हां. तरी झाली पंधरा वीस वर्ष झाली.
ते एकत्रच येत आहेत त्या गौरी आणि विसर्जन सुद्धा एकत्रच होत.
हो हो, एकत्र एकत्रच होतं.
ओके. koliwada कोळ्यांची गौर आणि विसर्जन कव्हर करतोय आणि जर असे छान पेहराव दिसला नाही तर काहीतरी चुकल्या चुकल्यासारखं वाटेल. छान मस्त छान भरजरी लुकमध्ये अस्सल कोळ्यांच्या लुकमध्ये आलेले आहेत आणि गौर सुद्धा तितकीच गोड आणि तितकीच छान आहे. तुम्हाला पाहावं की गौरीला पाहावं कळत नाहीये. किती वर्षांची परंपरा आहे?
ही आता खूप आमची जुनी परंपरा आहे आणि ती आम्ही अशीच चालू ठेवली आहे.
किती वर्ष झाले तरी?
हम्म, तरी पण खूप म्हणजे हा हा पंजोबांपासून.
पंजोबांपासून सुरू आहे आणि अशीच येते का बसलेली?
हो हो, अशीच अशीच.
या ना.
तर काय विशिष्ट आहे, कशी ती नटते, काय दागिन्यांची खासियत आहे? कारण कोळी आणि दागिने हे म्हणजे एक वेगळं समीकरण आहे.
हा तिचा लुक खूप परंपरेपासून आहे आणि ही जागृत आहे, खूप जागृत आहे.
हम्म. अच्छा.
म्हणजे असं त्यांच्या जुन्या माणसांची कथा आहे की बारा नंतर जेव्हा शंकर तिला न्यायला येतो, दीड दिवस पूर्ण झालाय तर तुला आता माहे सासरी परत जायचं आहे, जेव्हा ती रडायला लागते तेव्हा तिच्या अश्रूतून जे नवस पूर्ण होतात ते ती त्यांची परंपरा चालू ठेवलेली आहे, म्हणून ती जागृत आहे.
हम्म. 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 आ. अच्छा. ओके. हा हा हा.
त्याच्यामुळे रात्री बारा नंतर ते सकाळी चार वाजेपर्यंत ती प्रथा चालू असते.
मग
जास्वंदीचा कळा ठेवला जातो, तो रात्री बारा नंतर तिच्या डोक्यावर फुलतो आणि त्याच्यानंतर ते नवस सगळे बोलले जातात आणि त्या नवसातून त्या सगळ्या पूर्ण चालू होतात.
हा. ओके. हा हा हा. तेव्हा पाया पडायला लोक गर्दी तेव्हा म्हणजे रात्री बारा ते चार वाजेपर्यंत, बापरे.
हो, ते सकाळी चार चार वाजेपर्यंत.
आणि अ, काय दागिन्यांची खासियत आहे, जसं मी म्हणाले तसं की कोळ्यांचे दागिने पाहण्यासारखे असतात. यांच्या अंगावर सुद्धा एक अगदी छान आहेत, तिच्या अंगावर सुद्धा अगदी छान उठून दिसतायत ते. ते पण पारंपरिक आहेत, बरेच वर्षांपासूनचे आहेत.
हो हो, पारंपरिकच आहेत ते सगळे पूर्ण.
सगळे पारंपरिक आहेत.
हो हो हो, पण ती हा ते हा ते पूर्ण तिचा तो शृंगारच आहे तो.
खास करून तुमचे जे कान अ, असतात काप, येस. अच्छा, आणि किती वेळ लागतो तिला हे असं नटून तयार व्हायला?
तो तो तरी दोन ते तीन तास कंपल्सरी.
हा हा, म्हणजे वा वा वा.
म्हणजे ते जोपर्यंत तिला स्वतःला ते मान्य होत नाही तोपर्यंत ते होतच नाही.
हा.
मग ते एक काय दहा वेळा आम्हाला ते पूर्ण चेंज करून परत करावं लागतं तरच ते मान्य होतं.
वा वा वा. चला एकत्र बोलूया गौरी मातेचे जय.
ganpati बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.